ए गुरु बिना कोणी शंकरा रे, गुरु बिना कोणी शंकरा रे. पार्वतीचा शिव हाय भोळा, पार्वतीचा शिव हाय भोळा. स्वामी गुरुदेव शंकर, स्वामी गुरुदेव शंकर. पार्वतीचा शिव हाय भोळा, पार्वतीचा शिव हाय भोळा. ओम नमो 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 नमा शिव शंभू नमो नमा. ओम नमो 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 नमा शिव शंभू नमो नमा. ए ओम नमो नमो नमा शिव शंभू नमो नमा. ओम नमो नमो नमा शिव शंभू नमो नमा. हे सोबत पार्वती माता सरस्वती लक्ष्मी गणपती, सोबत पार्वती लक्ष्मी गणपती. ये ग सरस्वती माता तुझ्या भक्ताला कला दे ग, ये ग सरस्वती माता तुझ्या भक्ताला कला दे ग. हे गणपती सरस्वती लक्ष्मी पार्वती नाग तुझ्या भक्ताला गायन दे ग. गणपती सरस्वती लक्ष्मी ग ये नाग तुझ्या भक्ताला गायन दे नाग. संकटाला धावती ग माता सरस्वती, भक्तीला पावती ग सरस्वती. संकटाला धावती ग माता लक्ष्मी, संकटाला धावती ग माता लक्ष्मी, भक्तीला पावते माता सरस्वती.